नमस्कार, Madhuri's Kitchenमध्ये तुमचं सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज मी बनवणार आहे मुगडाळीचे डोसे आणि करायला एकदम सोपे आहेत आणि पौष्टिक पण आहेत. तर इथे बघा, ही डाळ आहे मूगडाळ, ती मी पाच ते सहा तासासाठी पाण्यामध्ये भिजत घातली होती आणि छान भिजली गेली ना की आपल्याला ही मिक्सरमध्ये बारीक वाटून घ्यायची आहे. तर यामध्ये आता जे पाणी आहे ना ते आपण काढून टाकूया आणि त्यानंतर मिक्सरला ही बारीक वाटून घेऊया. तर इथे बघा, मी आता हे पाणी आहे ते काढून टाकलेलं आहे आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये मी इथे अर्धी डाळ घेणार आहे, कारण डाळ इथे थोडी मी जास्त घेतलेली आहे. तर त्यामधली अर्धी डाळ मी या मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊन त्यामध्ये हिरव्या मिरच्या घालणार आहे, त्यानंतर थोडंसं आलं घालणार आहे, कोथिंबीर घालणार आणि लसणीच्या पाच ते सहा पाकळ्या आहेत त्या आपण त्यातल्या अर्ध्या या मिश्रणामध्ये वाटूया, अर्ध्या आपण परत एकदा जेव्हा आपण ही जी उरलेली डाळ आहे त्याच्यामध्ये घालूया. तर आता हे बारीक मी एकदम वाटून घेते, एकदम बारीक आपल्याला ही छान अशी पेस्ट करून घ्यायची आहे, म्हणजे त्याची मुगडाळीची. म्हणजे कसं तव्यावरती जेव्हा आपण मिश्रण पसरवतो ना तेव्हा छान व्यवस्थित पसरलं जातं एकसारखं. तर आता बघा, मी ही डाळ आहे ना ती छान एकदम बारीक वाटून घेतली, ते बघू शकता तुम्ही. यामध्ये आपण कोथिंबीर, आलं, लसूण घातलेले आहे, हिरवी मिरची पण घातली. आता तुम्हाला जर लहान मुलांना द्यायचं असेल तर हिरवी मिरची नाही घातली तरी चालेल. तर आता बघा, हे आपण एका बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे भांड्यामध्ये. त्यामध्ये आता चवीनुसार मीठ घालूया आणि परत एकदा मिक्स करून घेऊया व्यवस्थित. आणि यामध्ये ना सोडा, बेकिंग पावडर वगैरे काहीच आपल्याला वापरायची नाही आहे. तर आता बघा, मी हे व्यवस्थित छान मिक्स करून घेते, हे बघा. आणि मिश्रण आपल्याला एकदम पण पातळ करायचं नाही, हे बघा या पद्धतीमध्ये आपल्याला ठेवायचं आहे. तर आता हे मिक्स करून घेतलं मी. आता गॅसवरती ना मी इथे तवा गरम करून घेतलेला आहे आणि हा भिडाचा तवा आहे, त्याच्यामुळे मी यावरतीच करणार आहे. आणि थोडंसं मिश्रण मी दा-, जास्त घेतलेलं आहे, कारण मला सॉफ्ट असे, अ, डोसे करायचे आहेत, त्याच्यामुळे मी थोडेसे जाडसर करणार आहे. इथे बघू शकता तुम्ही. तुम्हाला जर एकदम कुरकुरीत असे डोसे हवे असतील तर मिश्रण थोडंसं घेऊन एकदम पातळ असं पसरवून घ्यायचं. तर आता आपल्याला एक मिनटासाठी यावरती झाकण ठेवायचं. आता झाकण ठेवून परत एकदा आपल्याला हे झाकण काढून घ्यायचं आहे एक मिनटानंतर. आणि डोशाच्या ना स म्हणजे साईडने असं आपल्याला तेल सोडायचं आहे चमचाभर. त्यानंतर आपल्याला हा डोसा आहे तो म्हणजे तेल टाकल्यानंतर तो आपोआप, अ, तव्यापासून म्हणजे सुटतो. तुम्ही इथे बघत असालच, हे बघा. आता आपला हा छान असा डोसा तयार झालेला आहे. तुम्हाला जर दोन्ही बाजूनी, अ, शेकवायचा असेल तर दोन्ही बाजूनी तुम्ही शेकू शकता. तर आता बघा, आपला हा छान डोसा तयार झालेला आहे. मी आता हा काढून घेणार आहे एका प्लेटमध्ये आणि जे उस-, उरलेलं मिश्रण आहे ना त्याचेसुद्धा मी आता हे डोसे करून घेणार आहे.
हे बघा, याच पद्धतीने आपल्याला थोडंसं मिश्रण तव्यावरती घेऊन पसरवायचं आहे. इथे बघू शकता तुम्ही. हे बघा, मी एक चमचाभर आता घेतले आणि हा पातळ असा मी डोसा करणार आहे दुसरा. हे बघा, जास्तीत जास्त जेवढा पातळ होईल ना तेवढा पसरवून घ्यायचा, म्हणजे तो छान कुरकुरीत होतो. तर या पद्धतीने मी आता सगळे डोसे करून घेणार आहे. तर इथे तुम्ही बघू शकता आपले हे मुगडाळीचे डोसे तयार झालेले आहेत. खूप छान होतात, खमंग होतात आणि हे ना तुम्ही टॅमॅटो सॉस किंवा दहीसोबत खाऊ शकता आणि नुसते तुम्ही चहासोबत खाल्ले तरी पण खूप छान लागतात, कारण यामध्ये आपण आलं लसूण मिरची वगैरे घातलेली आहे, त्याच्यामुळे टेस्टी होतात. तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय, धन्यवाद.